नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपल्या एंजल ब्युटीचं ऑइल, हेअर ऑइल कसं बनतं आणि कसे स्वस्त आणि मस्त केस ठेवण्यासाठी आपण ऑइल घरच्या घरी तयार करतो हे आता तुम्ही बघा. लागणारं सगळंच सामान मी तुम्हाला दाखवणार आहे, पण पहिल्यांदा लोखंडाच्या कढईमध्ये मी कांदा आणि कोरफड आणि आर्गन मुर्गन ऑइल, जे आपल्याला केसाच्या वाढीसाठी अत्यंत उपयोगी असतं, तर 15 लिटर ऑइलला 2 लिटर ऑइल माझं हे असतं आणि अजून कोणती कोणती ऑइल मिक्स असतात हे तुम्हाला ओळीनं कळेलच. तर या 1 लिटर खोबरेल तेल आहे, त्याच्याबरोबर मी 1 लिटर आर्गन मुर्गनचं ऑइल घालणार आणि त्यामध्ये कांदा आणि कोरफड शिजवून घेणार आहे. तेल उकळलेलं आहे, तर त्यामध्ये मी आपण 20 लिटर तेल करणार आहे, त्यात एवढा सारा कांदा घालून घेत आहे आणि तो छानपैकी तळून घेणार आहे. म्हणजे सालासकटच घेत आहे, कारण मस्तपैकी कोरफडसुद्धा आपण चिरून आता ह्याच्यात शिजवून घेणार आहे आणि नंतर सगळ्या ऑइलमध्ये मी ते मिक्स करत असते. म्हणजे एक सगळा अर्क उतरतो. मोठ्या ऑइलमध्ये तळल्यामुळं, सगळ्या ऑइलमध्ये तळल्यामुळं अर्क सगळा उतरत नाही. तर हे मस्तपैकी लाल होऊस्तोवर एक तासभर एवढ्याच तेलामध्ये शिजवून घेणार आहे. तर बघितलं तुम्ही की तो कांदा आणि कोरफड मस्तपैकी शिजत आहे चुलीवर आणि आता पुढच्या तेलाची तयारी चालू केली आहे. त्यासाठी काय काय लागतंय, घालतो आपण त्यामध्ये, ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, 1 किलो इतका मेथी दाणा घेत असते मी. शिककाई आहे, जास्वंदीची ही फुलं आहेत, ही आधी सुकवून ठेवलेली आहेत. इकडं आजची ताजी फुलं आणि थोडी जास्वंदीची पानंसुद्धा घेतली जातात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा असतो तो रोजमेरी, तर रोजमेरीसुद्धा आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये घेतलेलं आहे माका, ज्यानं माक्याचं तेल तुम्हाला पूर्वीच आठवत असेल की आई घरातसुद्धा माक्याचं हिरवं तेल करायची, तर तो हा माका आहे. इथं आहे रतनज्योत, जो आपल्या मेंदूला किंवा एक शांतता, झोप लागण्यासाठी गरजेचा असतं, तो आहे इथं रतनज्योत. त्यानंतर ओला आवळा काही मिळाला नाही आहे, तर ड्राय आवळ्यानंच काम यावेळी चालवायचे किंवा संध्याकाळपर्यंत मिळाला तर परत घालता येईल. रिठा आहे भरपूर सारा, कलोंजी आहे. कांद्याचं काय महत्त्व आहे केसासाठी हे सगळ्यांनाच आता माहीत झालेलं आहे. हा आहे भृंगराज. भृंगराज ऑइलसुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल. तर कुठलंही हलकं सलकं मटेरियल आपण वापरत नाही, तर डॉक्टर आर्याचं सगळं वापरत असते मी. तर हा आहे भृंगराज. त्याचबरोबर एकाच ऑइलमध्ये ऑइल केलं तर त्यांना काही केसाच्या वाढीला हे लागत नाही. तर व्हिटॅमिन ईचं ऑइल हे लागतंच, त्यामुळं व्हिटॅमिन ईचं सुद्धा ऑइल मी यामध्ये घालत असते. त्याचप्रमाणे ऑलिव्ह ऑइलसुद्धा घालत असते, ज्यानं केसाला चमक चांगली येईल आणि एक मॉइश्चरायझर कायमस्वरूपी केसाला राहील. त्यानंतर त्यामध्ये मी घालत असते बदाम तेल. बदाम तेलानं केस एकदम मऊ होतात आणि वाढायलासुद्धा ई जीवनसत्व असल्यामुळं खूप सारी मदत होते. तर ते पण मी 2-1 लिटर त्याच्यामध्ये घालत असते. आणि त्यानंतर येतं हा केस्ट्रॉल ऑइल, ते सुद्धा 2 लिटर घालत असते, कारण हे ऑइल नाही तर केस दाट तुमचे होणारच नाहीत, केसाची क्वालिटी कधी सुधारणार नाही. त्यामुळं सगळ्या ब्रँड कंपन्यांचं हे सगळं आपण वापरत असतो. त्याचप्रमाणे कढीलिंब जो गावाकडं भरपूर प्रमाणात मिळतो, तो कढीलिंब की तुमच्या त्वचेला कोणताही जरी आजार असेल किंवा डॅन्ड्रफ वगैरे होत असेल तरीसुद्धा तो निघून जातो. त्याचप्रमाणे कढीपत्ता. तर एवढं सारं आहेत आणि अजून छोटे छोटे बरेच सारे आयटम घालायचे असतात, पण आता सुरुवात करताना जे घालते मी मोठे आयटम सगळे तुम्हाला दाखवत आहे. आणि आता दाखवते तुम्हाला मी की पुढं कसं कसं तेल तयार होतं. लोखंडाच्या कढईतनं मोठ्या पातेल्यामध्ये तेल घेण्यात आलं आहे, कारण एवढी मोठी कढई तर माझ्याकडं नाही आहे. तर मस्तपैकी कांदा आणि कोरफड लालबुंद झाली आहे शिजून शिजून. आता वेळ आहे ह्याच्यामध्ये पुढचे ऑइल ओतायची. चला आता आपण या ह्याला इथं परत एकदा आपल्याला जे कोकोनट ऑइल आहे आपलं ते आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत की बाकी सगळे जिन्नस आता मस्तपैकी त्याच्यात उकळी येऊन निघावेत आणि त्याचं संपूर्ण अंश उतरावा आपल्या तेलामध्ये आणि आपले केस हे सुंदर व्हावेत, एंजलसारखे व्हावेत. यासाठी आता इथं मी 10 लिटर तेल म्हणजे एकूण 15 लिटर तेल खोबरेल तेल आहे आणि बाकीची तेलं तर किती आहेत ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर यात आता आपण घालत आहोत बदाम ऑइल. घाल सगळं. तर 2 किलोला 2 किलो इतकं आपण ह्याच्यामध्ये बदाम ऑइल घालून घेतो. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल जशा असतात तशी ही 1 लिटरची मोठी बाटल्या मिळतात किंवा पावशेर पावशेरच्या, तर त्या आपण अर्धा लिटर ह्याच्यामध्ये घालत आहोत. म्हणजे व्हिटॅमिन ईचं ऑइलसुद्धा तुम्हाला वेगळं लावायची गरज नाही. आता घालत आहोत आपण यामध्ये ऑलिव्ह ऑइल तर आणि त्याच्यानंतर एरंडेल ऑइल. तर लक्ष घ्या, कॅस्टॉर ऑइल. तर लक्ष द्या की आपण इथं किती प्रकारचे ऑइल यामध्ये मिक्स केले एकत्र, त्यामुळं केसाचं पोषण हे खूप चांगल्या प्रमाणात होतं आणि केस वाढीसाठी खूप सारी मदत होती. आपण कधी नुसतं एकट्या तेलात, खोबरेल तेलात जर आपण हे तेल बनवलं तर ते सर्वसाधारण तेल बनतं, पण हे एंजल तेल बनतं का तर ते आहे एंजल ब्युटीचं तेल. आणि चला आता बाकीचे पदार्थ आपण त्यामध्ये उकळी आल्यावर घालून घेऊया. तर आपलं मस्तपैकी ऑइल उकळत आहे. हे ऑइल आपल्याला 4 दिवस सुद्धा पुरत नाही. तर कांदा आणि कोरफड घालून त्याच्यात 5 प्रकारचे ऑइल घातलेले आहेत आणि ऑइल उकळत आहे. आता आपण पहिल्यांदा घालू घरची आपली फुलं आणि पानं. जास्वंद हे आपल्यासाठी केसासाठी अतिशय उपयोगी असतं, हे आपल्याला लहानपणापासून माहीत आहे. केस वाढीसाठी, केस मौसूद लांबसडक होण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे घातलेलं आहे आपण.
जास्वंदीची फुलं घातलेली आहेत आणि ही जुनी जास्वंदीची फुलं आहेत त्याचा वाळवून ठेवलेली, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये आता घालत आहोत. घालत आहोत आपण शिकेकाई. शिकेकाईनं केस वाढण्यासाठी मदत होते. परत घालत आहोत आपण मेथीदाणा. मेथीदाण्यानं सुद्धा केस सुंदर सुबक वाढण्यास मदत होते. कमी वयात जर केस पांढरे होत असतील तर तेही थांबायला मदत होते. कलोंजी म्हणजे कांद्याची बी. कांदा घातलाय भरपूर प्रमाणात, त्यामुळे कलोंजी आपण कमी प्रमाणात घालतोय. एक काळसरपणा केसाला कायम राहतो कलोंजीमुळं. ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रोजमेरी. ज्या रोजमेरीचं ऑइल, रोजमेरीचा स्प्रे आपण तयार करतो, ती ही रोजमेरी पण त्यामध्ये घालून घेतली आहे. तर माका, सगळ्यात महत्त्वाचा माका तेलाच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तो माका आपण आता ह्याच्यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर भृंगराज हे अतिशय औषधी आपल्या केसांना आहे भृंगराज, तेही आपण आता यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आज तेलाचा तिसरा दिवस आहे. तर निम्मं झालंय गाळून, तरी पण तुम्हाला दाखवते की तेल गाळायला किती कष्ट पडतात आणि किती कसं होतं ते तेल माझ्याकडं तयार, हे बघा. तर आपण जेवढे मसाले घातले होते सगळे, तर हे उकळून पण त्याच्यात परत मुरत ठेवलेले आहेत आणि त्याचा आज तिसरा दिवस आहे की आज तिसरी म्हणजे दुसरी रात्र आणि तिसरा दिवस आहे हा की हे तेल तयार झालेलं आहे. तर ह्याच्यातनं काढून हे बघा, आपल्या पुरणाच्या चाळणीनं या प्रकारेच गाळलं जातं आणि परत या प्रकारे गाळलं जाऊन पुन्हा या चाळणीनं सुद्धा गाळलं जातं आणि नंतर या प्रकारचं तेल आपलं तयार होतं. तर मग ते तुम्हाला तुमच्यापर्यंत येतं. तर त्या तेलामागं तुम्हाला मला एवढे कष्ट असतात, त्यावेळी ते एवढं सुंदर तेल तयार होतं. तर तुम्हाला सुरुवातीपासून दाखवलं मी की तेलामध्ये काय काय असतं आणि तेल कसं तयार केलं जातं आणि त्याला किती कष्ट असतात, त्याच्यामुळं केस सुंदर आणि छान होतात. तर चला, एंजल ब्युटीच्या या तेलाला सगळ्यांनी भरभरून साथ द्या आणि बघा तेल कसं तयार केलं जातं ते. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.